नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण महाराष्ट्र शासनामार्फत महानगरपालिकेसाठी सरळ सेवा भरती अंतर्गत होत असलेल्या एका नवीन जाहिरातीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. लक्षात घ्या, गट ड मधील हे पद आहे जे या ठिकाणी भरलं जाणार आहे. सरळ सेवा भरती अंतर्गत एक एक्झाम असणार आहे, ज्यामार्फत तुम्हाला या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होणार आहे. आपण जी काय सध्या माहिती उपलब्ध आहे ती आजच्या व्हिडिओमध्ये येणार आहे या ठिकाणी घेणार आहोत. या पुढील व्हिडिओमध्ये सुद्धा आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचे अपडेट घेत राहू, तेव्हा मेक शुअर तुम्ही Maha Jobs चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, गट ड मधलं हे पद आहे ज्यासाठी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे सॅलरी वगैरे सर्व गोष्टी ह्या तुम्हाला चांगल्या प्रकारच्या मिळणार आहेत. जाहिरातमध्ये जी शॉर्ट Notification रिलीज करण्यात आलेली आहे त्यामध्ये काय माहिती आहे ते आपण बघूया. तर बघा काय म्हणलं आहे त्यांनी, तर जाहिरात या ठिकाणी पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्यामार्फत ही प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात आहे. यामध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या स्थायी आस्थापनेवरील गट ड संवर्गातील अग्निशमक विमोचन किंवा फायरमन रेस्क्युअर रिक्त पदे सरळसेवा प्रवेशाने भरण्यासाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येणार आहेत. थोडक्यात ही जी जाहिरात आहे या ठिकाणी शॉर्ट Notification रिलीज करण्यात आलेली आहे पेपरमध्ये. डिटेलमध्ये आपल्याला लवकरच P C M C India dot G O V dot in या वेबसाईटवर अधिक माहिती उपलब्ध होईल. मात्र सध्या जे अवेलेबल माहिती आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता त्यांनी पदाचं नाव दिलेलं आहे. पदनाम आहे अग्निशामक विमोचक फायरमन रेस्क्युअर या पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे. जे गट ड मधलं पद आहे ज्यासाठी सरळ सेवा भरती अंतर्गत ही रिक्रुटमेंट होणार आहे आणि नंबर ऑफ व्हॅकन्सी सुद्धा चांगल्या आहेत. एकूण एकशे पन्नास जागांसाठी मित्रांनो ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होणार आहे. जर तुम्ही बघितला तर एकशे पन्नास जागा भरपूर आहेत मित्रांनो. गट ड मधील पदासाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. वरील पदांकरता भरावयाच्या पदांचे आरक्षण आहे संख्या, ज्यामध्ये सामाजिक व समांतर आरक्षण, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, वेतन श्रेणी कशा प्रकारे असणार आहे, वयोमर्यादा काय असेल, परीक्षा शुल्क, अर्ज करण्याची पद्धत, अर्ज करण्याची मुदत, इतर आवश्यक अटी व शर्ती, सर्व सूचना या महानगरपालिकेच्या P C M C India dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध होईल असं त्यांनी सांगितलं आहे. सध्या ती माहिती उपलब्ध नाही आहे. जी काही शॉर्ट Notification आहे तीच मी तुम्हाला एक्सप्लेन या ठिकाणी करत आहे. मात्र नक्कीच बावीस तारखेपासून यासाठी ऑनलाईन अर्ज त्या ठिकाणी अवेलेबल होतील मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला त्या दिवशी ही Notification डिटेलमध्ये उपलब्ध होईल. सध्या जी माहिती अवेलेबल आहे त्या माहितीच्या बेसिसवर तुम्ही लक्षात घेऊ शकता की येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मित्रांनो अशा प्रकारच्या जाहिराती प्रसिद्ध होत राहणार आहेत. तुम्ही आणखीनही बघितला तर आणखीनही काही शॉर्ट Notification रिलीज झालेले आहेत, त्या सर्व शॉर्ट नोटिफिकेशनची डिटेलमध्ये जशी माहिती उपलब्ध होईल मी ते तुमच्यापर्यंत घेण्याचा प्रयत्न नक्की करून येईल. मात्र सध्या तुम्हाला डॉक्युमेंट्स तुमचे सर्व रेडी करायचे आहेत. आपल्याला माहिती आहे की महावितरण मार्फत सुद्धा या ठिकाणी जाहिरात जी प्रसिद्ध झालेली होती त्याचाही शॉर्ट अपडेट आपण घेतलेला आहे. डिटेलमध्ये जशी जाहिरात उपलब्ध होईल तशी तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत पाहता येईल. मात्र इतर सर्व भरतींसाठी तुम्ही eMaha Jobs App डाउनलोड करू शकता किंवा वेबसाईटला व्हिजिट करू शकता. त्या ठिकाणी मी अपलोड करत असतो रेग्युलर जॉब अपडेट्स. या भरतीबाबतचा डिटेलमध्ये सेपरेट व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला लवकरच जशी Notification अवेलेबल होईल तसा तुम्हाला मी घेऊन येईन, ज्यामध्ये शैक्षणिक पात्रतेसह इतर सर्व गोष्टींचं एक्सप्लेनेशन मी त्या ठिकाणी देईन. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब कराल. Maha Jobs चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो मेक शुअर तुम्ही सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. शॉर्ट इन्फॉर्मेशन शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला याच करता देत आहे जेणेकरून तुम्ही यासाठी प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. तुमचे काही डॉक्युमेंट्स असतील ते जमवून या ठिकाणी मित्रांनो ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी रेडी राहू शकाल. धन्यवाद.